जय हरी विठू माऊली. विठ्ठल भक्त संत सखुबाई. संत सखुबाई ही विठ्ठलाची निस्सीम भक्त होती आणि तिच्यावर एक अतिशय वाईट प्रसंग आला. गावकऱ्यांनी अंत्यसंस्कार करूनही सकू घरी कशी परत आली हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. जय हरी विठू माऊली. कृष्णा नदीच्या तीरावर करवीर नावाचे तीर्थक्षेत्र आहे. फार वर्षापूर्वी तेथे सकूचे सासर होते. तिच्या पतीचे नाव होते दिगंबर. तिची सासू मात्र तिला फार त्रास देत असे. तिचा हर प्रकारे छळ करत असे. तिला उपाशी ठेवत असे, मारहाणी करत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिची सासू तिला कामाला जुंपून ठेवी. सारे काम करूनही सासूची बोलणी ही नित्याचीच असत. सकू मात्र हे सारे निमूटपणे सहन करी. भोळी भाबडी सकू काम करताना नेहमी विठ्ठलाचे स्मरण करी. तिच्या मुखी सारखे पांडुरंगाचेच नाव असायचे. एकदा काय झाले, आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरीला जाणारी दिंडी तिच्या गावी आली. दिंडी कृष्णेच्या तीरावर थांबली. तेथे वारकऱ्यांचे भजन चालू झाले. महाराज कीर्तन करायला उभे राहिले. नेमकी त्याच वेळी सकू नदीवर पाणी भरण्यासाठी आली होती. कीर्तनकार पंढरीचा महिमा वर्णू लागले. पांडुरंगाची थोरवी गाऊ लागले. विठ्ठल नाम कानावर पडताच सकूचे लक्ष तिकडे गेले. महाराजाचे कीर्तन ऐकण्यात ती तल्लीन झाली. सर्व वारकऱ्यांना पाहून तिलाही पंढरीला जावेसे वाटू लागले. तिला विठ्ठल दर्शनाची ओढ लागली. काही झाले तरी आपण पंढरपूरला जायचेच असे तिने ठरवले. त्या निश्चयाच्या भरात सकूने आपली घागर शेजारणीजवळ दिली आणि घरी नेऊन देण्यास सांगितली. ती दिंडी समो बरोबर पुढे निघाली. विठ्ठल नामाच्या जयघोषात सकू अगदी दंग झाली. इकडे शेजारणीने सकूच्या घरी घागर नेऊन दिली. सासूने शेजारणीला विचारले, सकू कुठे गेली? शेजारणीने सगळा सर्व काही सांगितलं. ते ऐकून सासूला फारच राग आला. संतापाने ती लाल झाली. तिने लगेच आपल्या मुलाला बोलावून घेतले आणि ताबडतोब सकूला घेऊन येण्यास सांगितले. दिगंबराने भरभर चालत जाऊन दिंडी गाठली आणि सकूला मारझोड करतच घरी घेऊन आला. दोघांनी मिळून तिला एका खोलीत कोंडून ठेवले. तिला अन्नपाणीही द्यायचे नाही असे त्यांनी ठरवले. सकूला वाईट वाटले ती या गोष्टीचे की आत्ता पांडुरंगाचे दर्शन होणार नाही. तिने पांडुरंगाचा धावा चालू केला. व्याकुळ होऊन ती पांडुरंगाला आळवू लागली. सकूची निस्सीम भक्ती आणि भोळ्या भावामुळे पांडुरंग तिच्यावर प्रसन्न झाला. पांडुरंगाने रुक्मिणीला सारी खरी सारी कहाणी सांगितली आणि स्त्रीवेश घेऊन तो सखूपाशी आला. सखूच्या बंद खोलीत जाऊन त्या स्त्रीने तिची विचारपूस केली आणि आपणही पंढरपूरचे वारकरी असल्याचे तिने सांगितले. तेव्हा सखूने आपली सारी व्याकुळता तिच्यासमोर व्यक्त केली. त्या स्त्रीने तिला सांगितले की तू पंढरीला जाऊन ये, पांडुरंगाचे दर्शन घेऊन ये, तोपर्यंत मी इथे राहीन. हे ऐकून सखूचा आनंद गगनात मावेनासा झाला. सखू पंढरपुरास आली, पण पांडुरंगाचे रूप बघून धन्य धन्य झाली. तिला जीवनाचे सार्थक झाल्यासारखे वाटले आणि तिथेच तिने आपला प्राण ठेवला. दिंडीस आलेल्या तिच्या गावकऱ्यांनी तिचे अंत्यसंस्कार केले. इकडे एकादशी झाल्यावर दिगंबराने सखूच्या खोलीचे दार उघडले. सखूच्या रूपातील पांडुरंग सखूची सारी कामे करू लागला. तिच्या सासूने सांगितलेली सारी कामे पांडुरंग निमूटपणे करत असे. इकडे रुक्मिणीला चिंता वाटू लागली की सखू पुन्हा गेलीच नाही तर विठ्ठल तिच्या घरीच अडकून राहतील. रुक्मिणीने सखूची राख आणि अस्थी एकत्र केल्या आणि सखूला परत जिवंत करून घरी पाठवले. सखू घरी पोचताच वाटेतच तिला पांडुरंगाच्या वेशातील सखू भेटली. इकडे त्या गावकऱ्यांनी सखूचे अंत्यसंस्कार केले होते. ते सखूच्या घरी आले तर सखू त्यांना घरकाम करताना दिसली. त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी सखूच्या नवऱ्याला आणि सासूला सारा वृत्तांत सांगितला. तो ऐकून त्यांनी सखूला खरा प्रकार काय आहे ते विचारले. सखूने सारी घटना कथन केली. ते ऐकून गावकरी स्तब्ध झाले. तिच्या नवऱ्याला आणि सासूला पश्चाताप झाला, कारण स्वतः भगवंत त्यांच्या घरी येऊन सखूची जागा सखूचे काम करत होते हे त्यांना कधीच कळले नाही. त्यामुळे त्यांना खूप पश्चाताप झाला. आणि अशी होती सखूची विठ्ठलावर निस्सीम भक्ती. माझा हा व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, subscribe करा. जय हरी विठू माऊली.